जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची महापालिकेत युती झाली तर निश्चितच त्याचा फायदा मुंबई महापालिकेत होईल. पण राज ठाकरे तुमच्या सोबत आल्यानंतर तुम्हाला जागा वाटपाचं जे गणित आहे ते बदलावं लागेल, जागा सोडाव्या लागतील, तर त्याचा फॉर्म्युला कसा असेल?
बघा, असं आहे, दोन्ही भावंडांनी एक गोष्ट सांगितलेली आहे की मराठी माणसाच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आमचे वैयक्तिक प्रश्न फार गौण आहेत त्याच्यासमोर. त्यामुळे मला असं वाटत नाही की युतीमध्ये जागा वाटप ही काही अडचण असेल. ते दोन्ही भाऊ समंजस आहेत, बसतील आणि त्याच्यातनं मार्ग काढतील. जेव्हा एकदा ठरलं आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आपण युती करतोय तर मग बाकीचे सगळे विषय गौण आहेत, ते तर कसेही सुटतील.
ते खरं आहे सर, पण जसं तुमची ओळख एक लीगल स्ट्रॅटेजी तुम्ही सगळं बघता अशी आहे शिवसेनेत किंवा बाहेर पण, की शिवसेनेची लीगल स्ट्रॅटेजी तुम्ही सांभाळता, तर तुमचं काय मत आहे, कसा तुमचा अंदाज किंवा?
बघा, मला ह्याच्यात फार मला ह्याच्यात काही फार काही अडचण वाटत नाही आहे. प्रत्येकाला आपापली ताकद कुठे आहे ते माहिती आहे आणि त्यामुळे ह्याच्यात काही फार मोठी अडचण येईल असं मला आज तरी वाटत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी केव्हा सुरू होतील? ज्यावेळेला निवडणुका जाहीर होतील त्यावेळेला. आज प्रत्येकजण आपापल्या परीने अभ्यास करतोय, मनसे अभ्यास करत असेल, शिवसेना अभ्यास करते की कुठले वॉर्ड शिवसेनेसाठी चांगले आहेत, कुठले वॉर्ड मनसेसाठी चांगले आहेत. आणि मला असं वाटतं की त्याच्यात काही फार अडचणीचं नाही आहे, कारण सगळ्यांना सगळं माहिती आहे. पुन्हा मुंबईत हे दोन्ही भाऊ मुंबईतच वाढलेले आहेत, त्याच्यामुळे दोन्ही भावंडांना मुंबई चांगली माहिती आहे. तिकडे काही तिसऱ्या अनिल परबची गरज नाही आहे. हे दोघेही सक्षम आहेत आणि मला तरी आज तरी वाटत नाही आहे की त्याच्यात काही अडचण आहे.